क- कासवांचं म्हणजे कधीपासून करताय तुम्ही?
अरे आता म्हणजे ब- इथे चालूच असतं का संवर्धन आहे.
पहिल्यापासून. हा.
संवर्धन.
एक अ, आप- हे कुणा थ्रू करता, कुणातर्फे करताय हे?
हा. थांबा, त्यांना ते मेन आहेत त्यांना बोलूया, थांबा. ते मेन आहेत ना, त्यांना बोलूया आपण.
अ,
हा.
अ, नमस् नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
अ, तुम्ही हे कासव प्रकल्प केव्हापासून करता?
अ, तरी आम्हाला करून चार वर्ष झाली, पण या जे तांबट एक बीच आहे, तर यावरती गेले दहा वर्ष हा सुरू आहे प्रोजेक्ट कासवांचा.
अच्छा. दहा वर्ष झाले.
हो, दहा वर्ष.
अ, तुम्हाला किती वर्ष आले?
आम्हाला चार वर्ष झाली.
अ, बरं, तुम्ही काय कसं म्हणजे करताय?
कसं म्हणजे एक सीझन असतो त्यांचा, महिन्यामध्ये सांगायचं झालं तर अ, ते डिसेंबर ते फेब्रुवारी ह्या टायमिंगला कासव अंडी देण्यासाठी वरती येतात.
हा.
हां, हां, बाहेर येतात आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर ती उष्णतेत राहून त्यानंतर पिल्ले येऊन ती जातात.
अच्छा, हा, बाहेर येतात. हां. अच्छा.
मग कासव येऊन अंडी घालून गेली आहेत.
हां. हां.
आम्ही ते ठेवली आहे सुरक्षित, ते ते जे ठेवले आहेत ना ते, आणि त्यामध्ये अंडी आहेत, तर ते आता हळूहळू बाहेर येतात.
हां. हां.
तसे आ- आली की हां.
बच्चे बाहेर आले आणि जसं येतील तसं अ, तुम्ही समुद्रात सोडता.
आम्ही सोडत जातो. हां, हो.
गव्हर्नमेंटचं मानधन किती भेटतं दादा?
ते काय प्रत्येक वेळी ते सेम असेल असं नाही. पहिलं खूप होतं, म्हणजे सांगायचं तर दो दोन हजार दहा ते बारा मध्ये तरी पण तरी पण नऊ ते दहा हजार रुपये होते एका घरट्याला.
अ, तरी आत्ता पण अच्छा.
आता खूप कमी झालंय, तरी पाचशे दोन हजार रुपये भेटतात एका घरट्याला.
एका वेळेस. म्हणजे ते अ, कशावर असतं, नगवर असतं का कसं?
नगवर नसतात. तर एका टायमिंगला जेव्हा येते कासव तेव्हा एकशे म्हणजे एकशे तीस ते दीडशे पर्यंत अंडी घालते एका टायमिंग, एका वेळेस.
हां. एका वेळेस?
आणि पहिलं तर खूप घालायची, म्हणजे जास्तीत जास्त रेकॉर्ड आहे दोनशे पन्नासचा रेकॉर्ड कासवांचा अंडी घालण्याचा.
अच्छा, आणि मग? अच्छा. हा, मग तेवढी एका टायमाचे अंडे तुम्ही उगवता आणि आणि नंतर बच्चे झाले,
उगवता मातीमध्ये. नंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर त्याला ऊब भेटली की येतात पिल्ला आपोआपच.
पाण्यात
अच्छा, बाहेर पडतात. पण आता ही खूपच अ, थोडी बच्चे आहेत हे.
नाही, एवढीच छोटी असतात, म्हणजे हे कमी आहेत, म्हणजे त्या दिवशी आम्ही सोडली बाकीची, आणि जी शेवटची राहिली ती ही टप्प्याटप्प्याने येतात.
टाकते टप्प्याटप्प्याने येतात अंड्यात जसं.
आता पुन्हा कधी होणार?
कारण आम्ही ते हा
असं किती दिवसानंतर चालतंय?
चालतं म्हणजे आता खूप गळटे आहेत आमच्याकडे, दहा गळटे आहेत.
दहा घाटे येतात.
दहा गळटे. आता हे प्रत्येक गळटे, आता ही चौथ्या गळट्यातली शेवटची राहिली आहे.
अच्छा.
आता आता पुढचे जे आता तेच सांगतो, तरी पण वीस ते पंचवीस अंडी खराबच होतात.
एका घाट्यात किती असतात? अच्छा.
हा, मग दीडशे अंडी जरी असतील तर वीस पंचवीस अंडी खराब होऊन जास्तीत जास्त शंभर ते एकशे वीस पिल्लं येतात एका वेळेस.
एका वेळेस. अ, तुम्हाला हे दाखवावं लागतं गव्हर्नमेंट?
हो, गव्हर्नमेंटचं प्रत्येक म्हणजे खराब झालेल्या अंड्याचं पण प्रूफ असतं किंवा पिल्लू मेलं त्याचं पण प्रूफ असतं, किती अंडी आहेत, किती पिल्लं सोडली ती, असं सर्वांचं प्रूफ असतं गव्हर्नमेंट.
हां. अच्छा दादा, अ, पुन्हा एकदा तुझं नाव सांग.
माझं नाव चिन्मय रघुनाथ गावकर.
अच्छा. अ, हे अ, तांबड तांबड हे हे अ, देवगड.
तांबट, हो, तांबट देवगड, तालुका देवगडला.
दादा धन्यवाद.
धन्यवाद.
अ, मी तु- तुम्हाला या बीचवर छोटीशी बॅग दिली.
हो.
मावळ शक्ती होतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांना सांग जरा.
जरा माहिती दे ना याच्याबद्दल जरा.
मित्रांनो, मत्स्य संवर्धन या यांच्या मार्फत आज हे कासवाचे छोटे बच्चे सोडलेत त्यांना समुद्रात जाण्यासाठी.
पुढे पुढे
ही दीड महिना अंडी उबून या मत्स्य संवर्धन केंद्रामार्फत ह्या छोट्या बच्चांना पाण्यात सोडले. आता समुद्राच्या श संध्याकाळच्या टायमिंगमध्ये ते हे बच्चे बघा कसे पाण्याकडं धाव घेत आहेत.
बरोबर जातात तिकडे. जवळ जा, जवळ जा, अजून पुढे जा.
मित्रांनो, ही कासवाची अंडी अशा प्रकारे गोल असतात. ती म्हणजे कोंबडी बदक ह्यांच्या अंड्यासारखी नसून एकदम पूर्ण अशी गोल स्वरूपाची अंडी असतात. मित्रांनो, हे मित्र ती अंडी किती दिवस,
चाळीस ते बेचाळीस.
चाळीस ते बेचाळीस दिवसात उगतात. त्यानंतर ते बच्चे सोडतात. ते बच्चे आज सोड सोडण्यासाठी आले होते तेव्हा आपण त्यांच्याकडून हा व्हिडिओ बनवण्यात आला. धन्यवाद दादा. मित्रांनो, हे चिन्मय गावकर देवगड सिंधुदुर्ग येथील तांबड डेक या बीचवर हे कासव प्रकल्प यांचा आहे.
तांबाडे कासव प्रकल्प संवर्धन, हा
कासवांच्या अंडी उबून कासव बच्चे तयार झाल्यानंतर हे समुद्रात सोडतात.
समुद्रात सोडायचं.
याचा व्हिडिओ मी तुम्हाला थोड्याच वेळा वेळात दाखवतो. मित्रांनो पहा, मत्स्य संवर्धन केंद्रामार्फत हे काम करतात.
मत्स्य संवर्धन म्हणजे कासव म्हणजे ह्याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर आहे.
कासव प्रकल्प संवर्धन फॉरेस्ट डिपार्टमेंट,
फॉरेस्ट डिपार्टमेंट, हा फॉरेस्ट
फॉरेस्ट डिपार्टमेंट.
वन विभाग अधिकाऱ्यांकडून.
वन विभाग.
धन्यवाद दादा. आब्याला पण भेटून आब्या.
मित्रांनो, ही अंडी देण्यासाठी येणारी मादी आहे. अ, ही मादी अ, तुम्हाला मी दाखवतोय. अ, ही मादी अंडी अ, देऊन अ,
अशा प्रकारे अंडी देते.
हम्म, जाते.
जाते. त्यानंतर चाळीस ते बेचाळीस दिवसानंतर ही अंडी अ, ते बच्चे बाहेर येतात आणि ते बच्चे अ, आता दाखवल्याप्रमाणे अ, पाण्यात सोडले जातात.
पाण्यात सोड.
मित्रांनो, ही मादी आहे. या इकडे. मित्रांनो, मावळ शक्ती या यूट्यूबवरील व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.